हां, तसा हा धार्मिक विधी पाहिला तर शुभ पार्वती विवाहाचा हा एक सोहळा आहे. कोजागिरीची रात्र म्हणजे चांदणी रात्र असते आणि जॉईनिंग सीझन जो असतो हिवाळा आणि मधला आपला जो चालू आता हिवाळा चालू होणार आहे, त्याच्यामुळे या याला एक आयुर्वेदातही कोजागिरीला विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. अस्थमाचं औषध वगैरे आपण या दिवशी हे करत असतो. आणि भुलाबाईचं जर म्हटलं तर पूर्वीच्या काळी काय असायचं, जे बालविवाह पद्धत होती, बालविवाहाच्या वेळेला अगदी दहा वर्षाच्या मुलींचे विवाह व्हायचे पूर्वी. तर ते दहा वर्षाचं वय म्हणजे नेमकं खेळतं वय असते. या वयात मुलगी सासरी जाऊन ज्या जबाबदाऱ्या असतात आणि सासूकडून जे शिकवण मिळत असते, अर्थात ती तिला प्रेमानेच देत असते, पण आईच्याकडे अगदी लाड झालेले असतात, तिचे प्रेमाने वाढलेले असते आणि सासूकडून तिला थोडे थोडे शिकवण दिल्या जाते, संसाराची धडे शिकवल्या जातात कामाचे वगैरे, ते तिला डोईजड होतात. मग ती माहेरी जेव्हा परत येते तेव्हा आपल्या बालमैत्रिणीत अगदी रमून जाते आणि भुलाबाईचे गाणे जेव्हा म्हणते तेव्हा ती आपले सासरचे गाराणे आईकडे सांगत असते की माझं सासर असं आहे, माझं सासर वाईट आहे, माझी सासू मला असं करते अगदी. पण ते तसं नसते, सासूसुद्धा तिला प्रेमाने आपले धडे शिकवत असते, समोरच्या ज्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करते, पण त्या बालवयात तिला नसते समजणं ते, त्याच्यामुळे तिला ते जड जाते. आणि ती सांगत असते की माहेर तर माझं इतकं सुरेख आहे की तिथे सतत मला खेळायला मिळते आणि सासरी मला ते सगळ्या जबाबदाऱ्या असतात, इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, हे करू नको, ते करू नको, ह्या ज्या जबाबदाऱ्या आणि ती हे झालेली असते. त्याच्यामुळे हे माहेरचं तिचं वातावरण आनंदी असते आणि त्या आनंदाच्या भरात आपण ही कोजागिरी साजरी करत असतो भुलाबाईचे गाणे म्हणून वगैरे. त्या मुलींना तेवढं मोकळं वातावरण मिळते.
अ, मला एक गाणं आवडते, ते अ, ते कारल्याचं बी पेरलं ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा, ते गाणं मला खूप आवडते. कारण की त्याच्यात मध्ये एक अ, छानशी अशी मस्त गोष्ट लिहिलेली आहे. कारण की अ, कशी सासू एखाद्या सुनेला हे करते, त्रास देते किंवा मग अ, तिला सांगते की ते अ, बी पेरलं, मग त्याच्यानंतर फुल आलं, मगच तुझा सासरी, मगच तुझा सासरी, पण अ, माहेरी. पण अ, मग अ, नंतर असं असतं ना की अ, तिला जायला भेटतच नाही. मग तीच नवऱ्याला विचारते शेवटी येऊन. मग नवरा असा असतो की जा ग बाई, तुला काय करायचंय कर, असं <laughs> असं म्हणून तिला जाऊ देतो शेवटी. असं म्हणून मग हे- मला हे गाणं खूप आवडतं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.